नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या एका नव्या व्हिडिओमध्ये. मित्रांनो, उद्या कासगाव येथे भव्य दिव्य बिनजोडचं मैदान होणार आहे. आयोजक आहेत मोठा लक्षा ग्रुप कासगाव, सिंगमबेडा ग्रुप बदलापूर यांच्यातर्फे हे उद्या सकाळी 10 ते संध्याकाळी 4पर्यंतच शर्यती होणार आहेत. तर बघूया या मैदानासाठी कोण कोण बिनजोड. उद्याची सर्वात मोठी बिनजोड महबूब 8001 आणि वरदान 5050 वर्सेस ट्रिपल हिंद केसरी निंबाळकर सर यांचा घरचा साथ सर्जा आणि सुंदर ही सुद्धा मोठी शर्यत जमलेली आहे बघा मित्रांनो उद्याच्या मैदानात. आणि पुढे पहा बिनजोडला कोणकोणती नामांकित बैलं आहेत आणि त्यांच्या जमलेल्या जोड्या ते पहा.
मन मंदिरात तुझीच आरास, भक्तिभाव.